घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्यात प्रशासकीय मध्यवर्ती इमारतीमध्ये आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आलाय. भाषिक प्रांतीकरणाच्या ऐतिहासिक संघर्षात यशस्वी होऊन एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची औपचारिक स्थापना करण्यात आली. या दिवसाला महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करण्यात येते. या दिनाचे औचित्य साधून आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते VITA तहसील कार्यालय येथे ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आले. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहे. माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रशासनाने सज्ज राहायला पाहिजे. यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून जिथं माझी गरज आहे तिथं मी तुमच्यासोबत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांचा देखील सन्मान करण्यात आलाय. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, तहसीलदार योगेश्वर टोंपे, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय, नायब तहसीलदार अभिजित हजारे, डॉक्टर विजय साळुंके, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, VITA नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर, ॲडव्होकेट महेश शानभाग, ज्येष्ठ नागरिक, पोलीस प्रशासन व प्रशासकीय कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.